बातमीपत्र सविस्तर पाहूया. मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. आज पश्चिम रेल्वेवरती विशेष जम्बो मेगाब्लॉक घेण्यात आलेला आहे. 25 आणि 26 जानेवारीला हा जम्बो मेगाब्लॉक घेण्यात आलेला आहे. मेगाब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा ह्या रद्द झाल्यात. स्लो लोकल ह्या केवळ अंधेरीपर्यंतच असणार आहेत. लांब पल्ल्याच्याही काही गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर जवळपास 330 ह्या लोकल सेवा बंद करण्यात आलेल्या आहेत. आज पश्चिम रेल्वेवरती विशेष जम्बो मेगाब्लॉक असेल. 25 आणि 26 जानेवारीला हा मेगाब्लॉक असणार आहे. मेगाब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. अंधेरीपर्यंतच्याच या स्लो लोकल आहेत त्या धावणार आहेत, त्यापुढे कोणतीही स्लो लोकल ही येणार नाहीये. त्यामुळं प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. स्थानकांवरती गर्दी पाहायला मिळतीये. 25 आणि 26 जानेवारीला जम्बो मेगाब्लॉक घेण्यात आलेला आहे. मेगाब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा ह्या रद्द झालेल्या आहेत आणि सोबतच काही लांब पल्ल्याच्या देखील काही गाड्या ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. पश्चिम रेल्वेवरील हा मोठा जम्बो ब्लॉक हा 25 आणि 26 जानेवारी दरम्यान घेण्यात आलेला आहे. मेगा ब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेवरील जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा रद्द झालेल्या आहेत आणि त्यामुळे स्थानकांवरती पश्चिम रेल्वेच्या गर्दी पाहायला मिळतेय. सकाळी जे कार्यालयामध्ये जाणाऱ्या लोकांची गर्दी ही स्थानकामध्ये पाहायला मिळतेय. विरार किंवा मग बोरिवलीमधून येणाऱ्या ह्या लोकल अंधेरीपर्यंत आहेत आणि त्यापुढे लोकल सेवा नाहीये, त्यामुळं अनेक स्थानकांवरती गर्दी पाहायला मिळतेय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आज पश्चिम रेल्वेवरती हा विशेष मेगा ब्लॉक पाहायला मिळतोय. जवळपास 330 पेक्षा जास्त लोकल सेवा ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं वेस्टर्न रेल्वेच्या सर्व स्थानकांवरती आज प्रवाशांचा खोळंबा पाहायला मिळतोय, गर्दी पाहायला मिळतीये. मनोज.
नक्कीच तेजस, आपण बघितलं पश्चिम रेल्वेकडून 3 दिवसाचा जम्बो मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. 24, 25 आणि 26 या 3 दिवशी आपण बघितलं हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं पुलाच्या बांधकामासाठी आपण बघितलं या ठिकाणी पुनर्रचनेसाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. आता आपण माहीम या ठिकाणी आहे. आपण बघितलं तर माहीम स्टेशनवरती देखील मोठ्या प्रमाणात गर्दी ही नागरिकांची झालेली आहे, कारण की आपण बघितलं या ठिकाणी 300पेक्षा अधिक रेल्वे गाड्या ह्या रद्द केलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना आपण बघितलं कामाला जाण्यासाठी तसेच बाहेर जाण्यासाठी आपण बघितलं तर या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी ह्या रेल्वे गाड्या रद्द झाल्या असल्यामुळे त्यांना आपण बघू शकता की प्रत्येक स्टेशनवरती आता मोठ्या प्रमाणात नागरिकांची ही गर्दी झालेली आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी 330पेक्षा अधिक रेल्वे गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहे. आपण बघू शकतो या मेगा ब्लॉक दरम्यान सकाळी रात्री 12:30 ते सकाळी 6 वाजेपर्यंत आपण बघितलं 24 तारखेला हा मेगा ब्लॉक असणार आहे. तसेच 25 आणि 26 जानेवारी रात्री 11 ते रविवारी सकाळी 8:30 वाजेपर्यंत अप अँड डाऊन मार्गावर आपण बघितलं हा मेगा ब्लॉक सुरू असणार आहे. आणि आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता नागरिकांची ही गर्दी व्हायला लागलेली आहे, कारण की आज शनिवारचा दिवस आहे. नागरिक सकाळी कामाला जाण्यासाठी देखील ते आपण बघितलं कामाला जाण्यासाठी देखील येत असतात आणि या ठिकाणी रेल्वे गाड्या नसल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची गर्दी ही रेल्वे स्टेशनवरती पाहायला मिळत आहे. आणि हा jumbo megablock हा पश्चिम रेल्वेकडनं घेण्यात आलेला आहे, कारण की आपण बघितलं प्रत्येक रविवारी आठवड्याच्या रविवारी आपण बघितलं पश्चिम रेल्वेकडून मेगा ब्लॉक घेण्यात येतो, पण आपण बघितलं याच 3 दिवस पण हा मेगा ब्लॉक मोठ्या प्रमाणामध्ये मोठा घेण्यात आलेला आहे. यामध्ये सर्व 24, 25, 26 या 3 दिवशी हा मेगा ब्लॉक असणार आहे आणि त्यामुळे नागरिकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणामध्ये स्टेशनवरती दिसत आहे.
अगदी, त्यामुळे लोकल सेवा रद्द केल्यामुळे प्रवाशांचा खोळंबा निर्माण झालेला आहे. अनेक रेल्वे स्थानकांवरती गर्दी पाहायला मिळते. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.